सर नमस्ते.
नमस्कार.
सर, तुमचं नाव आणि इथलचा ॲड्रेस सांगा.
माझं नाव सलीम यासीन मनियार, मुक्काम पोस्ट विरगाव, तालुका अकोले, जिल्हा अहमदनगर.
अहमदनगर. सर, आपण आज इथं बघतोय हा एक टरबुजाचा प्लॉट आहे. याची व्हरायटी कोणती आहे?
Sugar queen.
Sugar cane सिजंटाची.
सिंजेंटाची.
आणि तुमचे जे सगळे इथालची शेती बघताय ते तुमचे मित्र सोमनाथ चौधरी साहेब.
सोमनाथ चौधरी.
सर नमस्ते. और आपके बेटे भी आ गए इधर.
हाय.
हा, योगायोगाने आले ते.
योगायोग से <laughs> योगायोगाने आप सगळ्यांची भेट होऊ राहिली. सर, जे आपण एक घेऊन बघतो, त्याच्या अगोदर सर तुमची ओळख द्या. आपके नाम और या आपके पिताजी जो कर रहे हैं उसके बारे में आप थोड़ा सा.
जी, मेरा नाम है साहिल सलीम मनियार और मैं बी मैकेनिकल हूँ. मेरे डैडी चार्टर्ड अकाउंटेंट है, पर वो उनका हॉबी है फार्मिंग एंड हम भी कभी कभी आ जाते हैं.
<laughs> आ जाते. मतलब आज सर चार्टर्ड अकाउंट CA जे नाशिकमध्ये खूप चांगलं काम करतायत, त्याचबरोबर शेतीच्या बाबतीत सुद्धा सुंदर काम करतायत. सर, आपण जी व्हरायटी बघतो यासाठी आपण जी Soil charger technology use केलेली, बरोबर की नाही? तर त्या संदर्भात तुम्ही काय काय या प्लॉटसाठी वापर केलेला आहे?
आम्ही बेसल डोसमध्ये 30 एकरी 30 गोण्या कृषी अमृत वापरला आणि 4 गोण्या ग्रीन गुजरात वापरलं आणि बाकीचे जे आमचे बेसिक डोसचे जे बाकी आयटम आहेत ते आम्ही वापरले, पण बेसिकली हेच वापरलं, शेणखत, कृषी अमृत आणि ग्रीन गुजरात हे आमचं बेसल डोसच.
बरं. ग्रीन गुजरातच्या वापरला केलं. हां, वापरले. अच्छा, म्हणजे अमृत आणि ग्रीन गुजरात. बरं सर, आज आपण जो आता तुम्ही हातात पकडलेला टरबूज आहे, साधारण याचं वेट किती असणार आहे
हा.
कमीत कमी 4 किलो.
आणि किती दिवसाचा प्लॉट झाला साहेब?
60.
60 दिवसाचा प्लॉट झालेला आहे. तर दरवर्षी तुम्ही करतायत, म्हणजे गेल्या वर्षी पण केले, ह्या वर्षी दुसऱ्यांदा तुम्ही करताय, तर दोन्हीमध्ये काय इफेक्ट वाटला तुम्हाला त्यामुळे?
हो, दुसरं वर्ष आमचं. इफेक्ट काय नाही, मागच्या वर्षी आम्ही कृषी अमृत वापरलं होतं.
वापरलंच दोन, मग तुम्ही कंटिन्यू करताय
ग्रीन आम्ही दोन्ही वेळेला जी Soil charger technology ते आम्ही दोन्ही वेळेला वापरली.
दोन्ही वापरले, पण दरवर्षीचा परिणाम आता तुम्ही याच्या अगोदर पण डाळिंबाची बाग होती म्हणता, त्यावेळेस आपली चर्चा झाली की त्यावेळेस तुम्ही कृषी अमृत, म्हणजे तुमचा 100% कृषी अमृत भरोसा आहे सॉईल चार्जर.
हो हो, मी 8 वर्षापासून कृषी अमृत वापरतोय.
तर त्याची जी Soil charger technology माहिती आपल्याला कशी झाली ती?
एक तर यूट्यूबद्वारे झाली आणि काही माझे लोकल मित्र होते, त्यांनी मला वापरायला सांगितलं आणि मी मग त्यामुळे एक प्रयोग म्हणून मी वापरला.
हां हां, अच्छा.
त्याच्यामध्ये मला
आणि साहेब खरं सांगू का, इथलच्या परिसरामध्ये तुमच्या संदर्भातले जे टरबुजाचे प्लॉट आहे या संदर्भातल्या बऱ्याचशा शेतकऱ्यांनी तुमचं कौतुक केलेलं आहे.
अच्छा,
कदाचित ही बातमी तुमच्यापर्यंत नसेल, पण माझ्यापर्यंत खूप वेळा आलेली आणि योगायोगाने तो आज आपल्याला पाहायला पण मिळतोय.
नाही, हो,
तर आज बघतोय आपण सर, तर याच्यामध्ये तुम्ही कोणतंही जर फळ उचकलं तर साधारण एक 3-4 किलोच्या आसपास आहे, बरोबर आहे की नाही? आणि खूप असे म्हणजे बघा, हां थोडंसं, हां हे बघा,
हे काही हे बघा, हे बघा, हे जवळजवळ 4 किलो असेल, त्याच्याबरोबर कमीत कमी 2.5 किलो असेल.
2.5 किलो म्हणजे साधारण तुम्हाला अपेक्षा किती आहे टोटल ॲव्हरेजची?
टोटल ह्या प्लॉटमध्ये 30 टन माल निघेल, एकरी 30 टन.
30 टन. आणि आपण हे सर्व प्लॉट आपला 3 एकरच्या आसपास आहे, म्हणजे एक 75 ते 80 प्लस अपेक्षा.
हो, 3 एकर 75 ते 90 टन पर्यंत माल माझा निघालाच पाहिजे, कारण मी जिद्दी माणूस आहे, त्या पद्धतीने मी प्रयत्न करतो.
अच्छा अच्छा. <laughs> आणि आज एकंदरीत बघायचं जर गेलं सर, तर तुम्ही जे करतायत आज हे एक यंग जनरेशन आणि तुमच्या वयामधले सगळ्यांना एक प्रेरणादायी काम आहे आणि तुमच्याबरोबर soil charger technology 100% organic देणार आहे.
निश्चितच.
सर, आप बोल रहे थे आप एक्सपोर्ट भी कर रहे हैं, तो उसके बारे में आपको क्या कहना है?
राइट. सो बेसिकली अभी लोग ज़्यादातर अवेयर हो रहे हैं, ज़्यादातर लोगों को पता है कि केमिकल्स कितने यूज़ हो रहे हैं फार्मिंग में.
हाँ हाँ,
लोग ज़्यादातर यूज़ करते हैं कि लाइक मैं रशिया में रहा हूँ, इजिप्ट में रहा हूँ, यूएस में रहा हूँ, लोगों को भी चाहिए ऑर्गेनिक,
कहा का जाके.
ऑर्गेनिक चाहिए, केमिकल नहीं चाहिए, मतलब आपको फ्रूट में ऑर्गेनिक चाहिए.
केमिकल्स नहीं चाहिए लोगों को. हाँ, ऑर्गेनिक चाहिए. People are ready to pay the price, उनको देना है, बट उनको चीज़ चाहिए, ऑर्गेनिक चाहिए, because बच्चों की हेल्थ की ख्याल रख.
अच्छा, चीज़ चाहिए, 100% हेल्थ के लिए चाहिए. और आपको ये देख आपको ऐसा लग रहा है कि आने वाली पीढ़ी में, आने वाले कुछ सालों में आपको 100% ऑर्गेनिक Soil charger दे सकता है.
जी, काफ़ी अभी वो लग रहा है क्योंकि when we talk about organic तो ऐसा लगता था कि ये काफ़ी मुश्किल चीज़ है, दवाई तो लगती है, फर्टिलाइजर्स लगेंगे, पेस्टिसाइड्स लगेंगे, बट जब अभी खुद कर रहे हैं, इतना अच्छा प्रोडक्शन निकल रहा है कंपैरेटिवली मार्केट से इतना अच्छा.
हाँ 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 हाँ, मतलब आपके डैडी जो कर रहे हैं तो इसकी वजह से आपको कॉन्फिडेंस आ गया है.
राइट,
और सर आप पुढं आलो आपण, इथे एक टमॅटो झाड बघतोय आपण, तुम्ही यामध्येच केलेलं आहे,
डेफिनेटली.
हो,
तर थोडंसं वरती करा पान आणि ते जरा बघूया एकदा शेतकऱ्यांना.
बघा,
तर याच्या संदर्भात तुम्हाला काय सांगायचं सर टोमॅटो?
हे आम्ही ऑटोमॅटिक म्हणजे काय म्हणतो ना आपण ते की या झाडांबरोबर हे झाड आलं होतं, म्हणजे याचं जेव्हा रोप आणले त्यावेळेला हे टोमॅटोचे 2-4 रोपं आले होते, आम्ही हाऊस म्हणून लावले, पण त्याचा रिझल्ट इतका चांगला मिळाला की एका झाडाला 80 ते 90 फळ आहे जवळजवळ.
हां हां, लावल, हां, म्हणजे टोमॅटोत सुद्धा सक्सेस आहे आणि भरपूर लोक टोमॅटोमध्ये आपले कृषी अमृत आणि सॉईलच्या टेक्नॉलॉजी वापरत आहे.
निश्चितच निश्चितच. हो हो
तर साधारण याला आपण 30 बॅग वापरलेलं आहे, पण आज जर आपण फळं बघितलं सर तर एका जागी 3-3 4-4 आणि विशेष म्हणजे यातलं डिस्टन्स तुमचं खूप आहे, 9 फुटाचं तुम्ही डिस्टन्स बोलला ना, त्या मानाने माल खूप आहे.
हो, तीच आहे. आहे. फार. हां. हो हो हो
आज पूर्ण प्लॉटवर जर आपण बघितलं सर तर म्हणजे पूर्ण जिथे जिथं कागद टाकलेले त्या ठिकाणी सर्व फळं झाकलेले असं म्हटलं तर
हो हो हो, तो फळच आहे झाड, आपण कागदच त्याच्यासाठी टाकले,
<laughs> की झाकाव्यासाठी. आणि आज जर बघितलं सर तर आपला माल हार्वेस्टिंगला आलेला आहे, बरोबर की नाही?
झाकण्यासाठी टाकले. हो, आलेला आहे, आता 2 दिवसात काढला पाहिजे.
पण झाडाची कॅनोपी अगदी जवळून बघा तर असं वाटत नाही की ते लगेच आता पानं सुकले, म्हातारे झाले असं वाटत नाही.
अतिशय क्लिअर आहे. हो हो, म्हातारे झाले अजून असं वाटत नाही, अजूनही 15-20 दिवस ही पानं टवटवीत राहतील असं.
अच्छा, आणि व्यापार ठेवणार आहे.
आणि आम्ही ती ठेवणार आहोत, कारण काही जो छोट्या साईजचा माल आहे तो आम्ही 15 दिवसानंतर काढणार आहोत.
हो हो, बर,
आज हार्वेस्टिंगला जो पहिला माल आहे तो 2.5 किलो, 3 किलो, 4 किलो, पण जो छोटा माल आहे 1 किलो, 1.5 किलो, तो आम्ही तसाच ठेवणार आहे आणि त्याला पुन्हा 15 दिवस अजून ती ट्रीटमेंट देऊन त्याला सुद्धा त्या साईजला आणणार.
हां, अच्छा, बर. आणि आपली चर्चा झाली का आपण याच्यामध्ये फक्त सॉईल चार्जर आणि कृषी अमृत याचा वापर केलेला आहे, म्हणजे 100% आपण सॉईल चार्जर वापरतोय, कृषी अमृत वापरतोय व येस.
हो, लोकांनी टेक्नॉलॉजी वापरावी, ती वापरावी.
आणि मग किसान आता शेतीच्या संदर्भात सगळे काही तुम्ही आता जे करतायत याच्या संदर्भात तुम्हाला काय मार्गदर्शन करू वाटतं शेतकऱ्यांना?
काही नाही, शेतकऱ्यांना एवढंच सांगणं आहे की थोडंसं भांडवल लावा, शेतीला भांडवल लागतं, पाण्याची बेसिक सोय पाहिजेच, परंतु भांडवल लावा.
बरोबर.
भांडवल लावल्याशिवाय उत्पादन मिळणार नाही.
नाही,
आपण काटकसर फार करतो, 2 फवारे मारायचे तिथे एकच मारतो.
अगदी अगदी अगदी. म्हणजे तुम्ही जेवढी इन्व्हेस्ट केली तेवढं तुमचा बेनिफिट पण चांगला मिळणार आहे.
कृपया ती सुद्धा इन्व्हेस्टमेंट करा आणि कष्ट करा आणि दररोज लक्ष द्या शेतीवर.
हां, आणि कष्ट करा, शेतीवरती दररोज लक्ष द्या.
एक दिवस लक्ष देऊन 4 दिवस जर तुम्ही बागेमध्ये गेला नाहीत तर 4 दिवसात तो कोणता तरी रोग येतो, तो तुम्हाला खाऊन टाकतो.
हां हां, तसं तुम्हाला काय वाटलं का यावर्षी आपण तुमचे झाड स्ट्रॉंग आहे, त्या मानाने तुम्हाला रोगाचा प्रादुर्भाव कसं काय जाणवला?
रोगाचा प्रादुर्भाव होता, सफेद माशी वगैरे आली होती, पण आम्ही नेहमीची औषधं कोराजन वगैरे मारून सफेद माशी, सॉरी व्हाईट एफ म्हणून औषध आहे, त्याची आम्ही सफेद माशी काढून दिली.
हां. हां. हो, बरं. आणि अच्छा अच्छा, बरं. म्हणजे तुमचा जो अनुभव आहे कृषी अमृत सॉईल चार्जर टेक्नॉलॉजीच्या बाबतीत, तो ते एकदम म्हणजे गेल्या 4 वर्षापासून तुम्ही पॉझिटिव्ह आणि तुम्ही भरपूर शेतकऱ्यांना सांगतात पण, आणि त्याचा प्रसार मला तुम्हाला जसं मी बोललो की मला शेतकऱ्यांनी खूप तुमच्याबद्दल या प्लॉटबद्दल आणि योगाने बघितलं.
पॉझिटिव्ह आहे मला, पॉझिटिव्ह आहे. हो, निश्चितच.
आज एवढं टेम्परेचर आहे साधारण आपण आता 5 वाजले आणि आज 8 7 तारीख आहे, 7 तारीख आहे आज, 7 एप्रिल 18, म्हणजे एवढ्या हीटमध्ये 40 मध्ये तुमचे जे फळ आहे त्याची क्वालिटी कॅनॉपी खूप सुंदर आहे आणि मला का पाहून असं वाटत नाही की हा प्लॉट हार्वेस्टिंगला आलेला आहे, कारण ज्यावेळेस हार्वेस्टिंगला प्लॉट येतो शेतकऱ्यांचा त्यावेळेस ते पिवळं पडतात, ती कॅनोपी आजपर्यंत आहे, म्हणजे तुम्हाला आजही निश्चिंत आहात तुम्ही.
आज 42 टेम्परेचर होतंच इथलं, 40 ते 42. हो. कनोपी माझी चांगली आहे आज. हो, निश्चितच. सगळे पानं पिवळी पडलेले असतात. एक्झॅक्टली करेक्ट. हो, निश्चितच.
तो सर आप एक बात बता दीजिए, जो अभी आपके साथ आप जैसे आप एजुकेटेड सभी फार्मर है, मतलब आपके जनरेशन के और मेरे जनरेशन के सब आप खेती में थोड़ा सा प्रयोग कर रहे हैं, तो सॉइल चार्ज टेक्नोलॉजी बारे में आपको यूट्यूब पे सब पता चलता है, तो आप उसके बारे में आप किसानों को क्या कहना चाहेंगे ऑर्गेनिक फार्मिंग के बारे में या सॉइल चार्ज टेक्नोलॉजी के बारे में?
Right. राइट. यूज़ तो है, देखिए अगर आप मार्केट में जाएंगे, अभी वो नहीं रहा कि जस्ट प्रोडक्ट चाहिए, ऑर्गेनिक चाहिए पब्लिक को।
हम्म, हम्म,
और जैसे ये पब्लिक का और फार्मर्स का इंटरेक्शन जैसे बढ़ेगा, Contact ज़्यादा अच्छा होगा, बीच में से डीलर्स हटेंगे, तो वो ऑर्गेनिक फार्मिंग को मिलने ही वाला है बूस्ट, नियर फ्यूचर में काफ़ी ज़्यादा बूस्ट मिलने वाला है।
हम्म, मिलने वाला है, बराबर. हाँ, मतलब सॉइल चार्जर टेक्नोलॉजी के साथ आप अगर चलेंगे तो आप एक अच्छा ट्रैक पकड़ से लॉन्ग टर्म में चलेंगे.
राइट, लॉन्ग टर्म में, अभी लॉन्ग टर्म में।
ठीक है सर, धन्यवाद, thank you.
Okay, thanks, thanks, lot of thanks.